मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार.
पायावरती उभ्या त्या महिला भगिनी राहिल्या पाहिजेत आणि म्हणून खऱ्या अर्थाने या पक्षाचा जो निर्धार आहे, निश्चय आहे आणि त्या अनुषंगाने सध्या काम सुरू आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी एवढंच सांगणार आहे की परंतु.
दिलदार, लखलखती नंगी तलवार. हो भाळी फासून इथली माती, मना मनात उजळे ज्योती. भाळी फासून इथली माती, मना मनात उजळे ज्योती. गुरुजनास वंदन करतो हा, लाचखोरीचे खंडन करतो हा. गुरुजनास वंदन करतो हा, लाचखोरीचे खंडन करतो हा. माय बहिणींची राखे लाज, उतरवी दुश्मनांचा माज, आपला राजा.